त्या व्यक्तीने 3 लग्न केले होते. 3 बायकांकडून त्याला 17 मुलं झाली होती. घरात आनंदाची लहर पसरली, पण या आनंदावर विरजण तेव्हा पडलं जेव्हा रक्ताच्या नात्यातले संपत्तीसाठी रक्तपात करू लागले, एकमेकांच्या मुळावर उठले आणि मग झाला गोळीबार, ज्याने माजला हाहाकार. कोण होते खुनी, कुणाची झाली हत्या, कुणी केली हत्या? पहा मुंबईतील 2 कुटुंबात जुंपलेला हा हाय व्होल्टेज राडा.
नात्यात फुटला फाटा, भावाकडनं भावाचा काटा, दोन कुटुंबात राडाखोडा आणि मृत्यूचा धडा. भर रस्त्यात गोळीबार, संपत्तीसाठी हाहाकार. भाऊ बहीण 17, आयुष्याला खतरा, संपत्तीसाठी तुटल्या नात्यांच्या गाठी. हा फोटो आहे जानू उर्फ बिल्ला पवारचा. 5 मार्च 2019ला कुर्ल्याच्या याच हलाव पूल येथे सकाळी 10 वाजता त्याची गोळी झाडून हत्या करण्यात आली. गोळीबाराचा आरोप इतर कुणावर नाही तर बिल्लाचा सावत्र भाऊ विनोद आणि त्याचा मित्र बाबावर होता. विनोदला गोळी मारल्यानंतर बिल्ला स्वतः पोलीस स्टेशनमध्ये पोलिसांना शरण गेला. इतर आरोपी फरार होते. पोलीस अजूनही त्यांच्या मागावर आहेत.
यामध्ये आतापर्यंत 2 आरोपी अटक केलेले आहेत, आणखी एकाचा आपण शोध घेत आहे आणि तपासामध्ये आणखी काही निष्पन्न होत आहे की आणखी कोणी मदत केलेली आहे का, यावरून आपला पुढचा तपास सुरू आहे.
बिल्लाची हत्या का झाली यामागचं कारण ऐकाल तर हैराण व्हाल. कुर्ल्यामध्ये राहणाऱ्या बिल्लाचा वडील मलप्पा पवारनं 3 लग्न केली होती. तिन्ही पत्नींकडनं त्याला 17 मुलं मुली झाल्या. यातील मृत जानू पवार उर्फ बिल्ला हा पहिल्या पत्नीचा मुलगा होता. तिसऱ्या पत्नीचा मुलगा विनोद पवारनं संपत्तीसाठी मोठा भाऊ बिल्ला उर्फ जान्या पवारची हत्या केल्याचं तपासात उघड होत आहे. या हत्याकांडाला 3 आठवडे झालेत. एक सावत्र भाऊ अजूनही फरार आहे. जीवाला धोका असल्याचा आरोप बिल्लाची पत्नी आणि आईनं केलाय.
रोज चौकी में जा रहे, रोज जा जाके आ रहे, फिर भी हम लोग को चिल्ला के और वो लोग भेज देते कि बोले नहीं तुम्हारा एक्शन कर रहे, तुम्हारा कार्रवाई कर रहे, बोलते कि धारावी जाके आए, बोलते इधर जाके आए, उधर जाके आए, देखो हम लोग का स्टाफ पूरा ध्यान देने लगा है, तुम्हारे पे ध्यान है, तुम लोग को इंसाफ दे के रहेंगे।
पोलीस सूत्रांनी सांगितलंय की 17 मुलांमध्ये जुंपलेल्या संपत्तीच्या वादामुळे एका भावाची निर्घृण हत्या झाली. हा वाद चिघळला तर प्रकरण हाताबाहेर जाण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येते. त्यामुळे पोलिसांच्या कारवाईवर आता सगळ्यांच्या नजरा खिळल्यात. Akhilesh Tiwari, TV9 Marathi, Mumbai.